प्रदेश अध्यक्षांनी ही सूचना दिली आणि नोटीस काढली आम्हाला की पुढचे कार्यक्रम आज एकूण चार सभा आहेत आणि त्यामुळे संपूर्ण व्यासपीठ, कारण सगळी जीवाभावाची माणसं, याच माणसांनी लोकसभेला पुन्हा एकदा शेतकरी कुटुंबातल्या पोराला संसदेत पाठवणार ज्यांनी खांद्यावर घेतलं ते तुम्ही सगळेजण पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. खर तर शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात होत असताना अनेकांच्या मनात अनेक प्रश्न होते. मुळात अनेकांनी हा प्रश्न विचारला, कोणी म्हणतं महाजनादेश यात्रा, कोणी म्हणतं jansanman yatra, आणखी काही यात्रा निघतील. असं असताना राष्ट्रवादी congress पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष shivswarajya yatra का काढतो? तर याचं एक फार महत्वाचं कारण आहे, शिवस्वराज्य का? तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की जय जयकार करताना ज्याच्या नरड्यातून जय निघत नाही असा आवाज महाराष्ट्रात सापडणार नाही. आणि असं असताना साडेतीनशे वर्षांनंतरही, म्हणजे जे खरं तर देव नव्हते पण आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाहीत, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि आज म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की शिवस्वराज्य म्हणजे काय, तर शिवस्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य. शिवस्वराज्य म्हणजे एखाद्या ऍड एजन्सीनी एखादं जॅकेट घालून प्रचाराला पाठवलेलं राज्य नसतं, तर सर्वसामान्य रयतेचं दुखणं समजून घेणारं, सर्वसामान्य रयतेच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा यांचा सन्मान करणारं राज्य, ते रयतेचं राज्य, ते शिवस्वराज्य. जे माता भगिनींच्या रक्षणाची जबाबदारी घेतं, त्यांच्या सन्मानाचा, त्यांच्या हक्काचा अधिकार देतं, ते राज्य म्हणजे शिवस्वराज्य. कालच्या पुण्याईवर आजचा दिवस उगवत नाही हे तरुणांना सांगून त्यांच्या मनगटातली रग आणि उरातली हिंमत जाग ठेवतं ते शिवस्वराज्य. आणि म्हणून ही shivswarajya yatra सुरू आहे. आणि shivswarajya yatra काढत असताना दुसरा प्रश्न आला, याची सुरुवात जुन्नर मधूनच का? याची सुरुवात जुन्नर मधूनच का? याचं एक फार महत्वाचं कारण आहे. कारण जेव्हा स्वाभिमान हा शब्द उच्चारला जातो तेव्हा त्या स्वाभिमान या शब्दाबरोबर दुसरा शब्द प्रत्येक मराठी माणसाच्या मनात असतो आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या भूमीमध्ये महाराष्ट्राच्याच नाही हिंदुस्थानच्या स्वाभिमानाच्या सूर्याचा उदय झाला, त्या भूमीत नस्तम-, नतमस्तक होऊन, शिवजन्मभूमीला नतमस्तक होऊन मग ही शिव